काय? सुक्या नाही आणि वलाही नाही बाबा. काय करतलो? म्हाताऱ्याका जेव इसरता. काय दांडगे दांडगे काय काय पटापटा उठून माझ्यासारख्या म्हाताऱ्याक नाही, कारण सगळे भाऊ भाऊ आहेत ना. काय करतलो? पण रवले गो गो शबल्या शिरा पडला. ए ज्ञानी ज्ञानी कडे भरता माझे काय काय झाला? घरात गेलो काय? आमचे खै रवले बोलाय नाही ना, आमच्याकडे गेलेत काय करतो? पानाचा तुकडे त्याची गोष्टी बसलो सांग होता ना काय गो सुनी आमचे इलेत काय विचारतोय काय हल्लस काय विचार नाही ना बाई. अजून खंय इलेत नाही गेलेत ते. खंय पंचगजालीक बसलेत का घोगळ्यांच्या घराकडे गेलेत. त्या म्हाताऱ्यांच्या गोष्टी बसले तर म्हातारी सुपारी बारीक करून देऊन देऊन खात बसलेले आणि खंय येऊचे नाही. असं काय हो? शिरा पडला. ह्यांका काय हाक मारून ह्या करून उपयोग नाही. रवले खंय
होणार होताला जाणार जाताला मागात फिरू नको, उगाच सांगत खऱ्याची सांगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव तारा इतर गता काजी रे, देवा काजी रे माझ्या देवा काजी रे, देवा काजी रे माझ्या देवा काजी, देवा काजी रे माझ्या देवा काजी रे. होणार होताला जाणार जाताला मागात फिरू नको, उगाच सांगत खऱ्याची सांगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती हा डाव तारा इतर जगासाठी रे, देवा काजी रे माझ्या देवा काजी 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 रे, देवा काजी रे देवा काजी.
उदय मोर्या. येणार नाही किती.
देवाक काळजी नाही आणि घोवाकही काळजी नाही. कसली देवाक काळजी आणि घोवाक काळजी. खंय गेलेत काय माहिती.
पावसा
हा इले इले इला दातात काय घातला?
खाल्लं.
होय खावकच इलय ना.
भातात काय उतलो?
होय भातात दातात काय घातला विचारतोय. भातात काय घालतला?
हो.
काय होय?
काय म्हणतो?
काय म्हणतलो? होताय होय.
नातो.
होय नातो. आता धावतात शिल्लक राहुला. होताच खय होताच खय. त्या मंगेशा बरोबर गोष्टी मारू बसला होता काय?
मोकाल हाडले न्ही.
हो हाडले रे आता घेऊची असा.
हळदीक गेले.
हळदी आता ह्याका यशात घेऊन जाया हळदी.
हा केसाक किती
हो, आता केसात घाला माझ्या वरती झाला ना गुळगुळीत, वरती काहीतरी झाला समजला.
झाला?
आता किती वेळ हातलोय झाला झाला करता असते.
खय गेलो?
घोंगड्यांकडे गेले काय गेलं माझ्या औषध होऊन तो
काय म्हणतो? जो चुनोसो कपडा लायलो.
कशाने दिले पालक जास्त झालो नाही नाही पालक काय होतो त्याच्याकडे जास्त किलो आलो होतो माझ्या कपाळात फासले.
काय म्हणतो?
काय म्हणतो नेला ती खय होत
नाल्या नेलो
नाला ते मियात धुलोय
सगळा खालो.
हो आता सगळा खांग रवलेलोय. ओ झाला तो पण तो मियात धुलोय. असे काय करतात?
कोणचो?
तुमचो आणखी कोणतो लोकांचे धुकिलोय सांगतो थंय कोणतो म्हणा गावली.
बावली कोणची?
आता बावली करू बाळग्याक बोलवा परबात तो घरी कामी आता बघा बावली करू गावली. ओ ढोरा नेला ती खय.
शिंग मारल्या.
होय मारले ज्ञानीन मारला शिंग मारल्या. ओ शिंग मारू ना नेला असती खय असत.
तुका आधी मेल्या काय काय गेला झाला भेरा मेला काय तू
होय फुटले माझी का. ओ ढोरा नेला ती खय बाप मारतो सगळे.
पोराईली
हो इली तर बसली होत कंटाळली आता धोपो काढतो समजला. गेल्लास कोय
तेच जेवया.
ते जे तांदूळ हाडला काय बरोबर आणि एक म्हणून
हा बरोबर. काय म्हणतो?
काय म्हणतलं आणखी ढोरा हाडला काय करतोय लोकांच्या हातला तर मोल होतो बाप मारतो.
म्हणलो.
हो सोडला ती माहिती असत तुम्हीच नेला सोडून ती पण कोणत्या घालू नाही मग परसा उरसा त्या बुल्या बिल्याच्या.
हा हा परतो इल्लो.
होय बुल्याच्या डुगाच्या घालायला नाही घालू.
हा
हा का सगळा खा बसा म्हणतो.
काय म्हणतो? असा
होय आता हसा नेला ती होत कोय ढोरा नेला ती कोणत्या घातला
बांधलोय.
बांधलास मा मग हरकत नाही बांधलास तर.
अर्गो कसो?
हरगो हरगो हे तो पर बांधतो.
हा काय म्हणतो?
हा उन्हाचा खूप असा आवडी नाही घोटले करतलय काय?
औंढ्याच्या घट्ट
हा घाशा काढाक मग सुको भात आवडे होत.
काय पेच केलं का डाळ घातलं?
तुम्ही पेत केलाय काय मुमले मारतात पोटात दुखता म्हणा पोटात चावरी जाता म्हणा पेत कसली करतलो?
खाऊ माहुली कसली?
हा हा माहुरी कोणी हाणली हो? आज दिवस कसलो हा माहुरी खावचो दिवस होत.
हा काय म्हणतो?
माझा जमाल म्हणतो.
मार्गाना मार्गगमन करतोय. जे जे सांगून ऐकले ते वाचले, जे ऐकले नाही त्यांच्या माना चराचर शिरल्या. मार्गाना मार्गगमन करतोय.
कोण गेलो?
मार्ग्यांच्या घराकडे गेलो.
मार्गात झोपडी आहे. मग या झोपडीत पाहावं कुणी आहे का? अहो या झोपडीत कुणी आहे का?
शिरा मारलात, वाटेर घर बांधलात, नेमतो किले सगळ्यांनी.
कोणी शिराळ घातला?
तुम्ही वाटेर घर बांधा सांगला ना कोणी?
काय बोराटणीचा घातला?
हो नाही करणीचा नाही घातला बरे. कोण घरात असा काय विचारता? कोणतरी इलो
अहो या झोपडीत कुणी आहे का?
उगीच बांधली आहे काय झोपडी आहे काय?
उंदीर खडायला उठलो.
उंदीर गेले माझ्या ज्ञानात.
आवाज कुणाचा तरी येतोय.
ओके बाय माझे काय हो हो हय तो कधी हाडला? ढोलक्या घाललास काय झाला? बैल बरोबर हाडला तो. तो बैल कधी हाडला? हो नवीन बैल कधी हाडला?
काय म्हणतो? हा
रमेशा दिलो सुतारा.
बरोबर.
ओ बैल कधी हाडला हय तो?
काय म्हणतो?
बघा बैल बघा हय तो हाडला तू.
हा काला
अरे दाखवायचं हय तो कोण हाडला तो बघा बैल. काय हाडला आता बघा.
काला
ढोलक्या घेतला का झाला? चार घरात हो होती. माझ्यावर काय बघता? तले बघा दरवाजावर.
आजोबा प्रणाम.
हा नातू आजे ते धरले बाबा हातात. पाय दोन पकडू नको, धर.
हो तुझे पण पकडतो. आजोबा काय कसे आहात? बरे.
एकटं दिलं धडेल नाही हो. काय हो हो बाहेर खेळ विचारा.
बाहेर खोय,
काय?
बाहेर खोय.
अहो तुम्हाला भेटायला आलो.
भेटा कसली आणलो?
काय कसे आहात?
बरोबर.
रिकामी कसं इलो? भेटा गेलो तो काय घेऊन जाऊ मध्ये.
काय म्हणतो? गेलो खय?
तुमच्या जवळच आलेलो. मला सांगा तुमचं नाव काय? नाव?
हो बरोबर.
बारा दिवस
आजोबांना विचारतोय नाव काय तर. अहो नाव, तुमचं नाव काय?
हो बरोबर.
नाव? हा?
गेलो.
अहो कुठे गेलो ना होतो?
हा
तुमचं नाव काय? नाव?
काय म्हणतो?
अरे एवढं मोठ्यानं बोंब मारतोय, नाव काय नाव? अहो आजोबा तुमचं नाव काय? नाव?
हो आंबे.
अहो ते विचारत नाही, तुमचं नाव.
पोपट.
हो. या तरान बिरान फुलून
हो, ते माझं आहे.
हा.
माझं आहे, माझं.
उघडोस होईल.
हो, तुमचं नाव काय?
हो, बरोबर.
अहो, नाव विचारतो.
हा.
बरोबर काय?
हो.
हा? होय.
हा, ह्या कोणी शिवला विचारतो? शिवण घेतलंय का?
अहो, ते विचारत नाही.
का ढकलशी?
अहो, तुमचं नाव.
हो, बरोबर. काय म्हणता तो भेरो?
काय अरे, ऐकू नक्की मला येत नाही की यांना ऐकू येत नाही? अहो, तुमचं नाव.
हो, बरोबर. गेलो.
अहो, कुठे गेला नाव तो?
काय म्हणता? आमच्या पोरा जाऊ ना, आम्ही दोघात.
अहो, ते विचारत नाहीये.
हो, दोघात आम्ही. हो. हो आणि हो, ती दोघात.
अहो, तुम्ही या आजोबाचं काय करू? नाव विचारतोय पोरांचं.
बंद पडले काय गोय का?
हो.
हो, नाव आम्ही दोघात.
अहो, तुमचं नाव काय?
हो, बरोबर.
हो. हा, तुमचं नाव.
हा, बरोबर.
हा हा
नाव विचारता नाव.
हा, आजोबा हुशार आहे ना, आशीर्वाद असू द्या.
अरे, पाया पडाक पडाक निकाल केलं.
हो, तसं काही नाही, आपण ज्येष्ठ आहात.
काय नाही का? जास्त पाया पडाक लागलो काय समजायचो खुळ खळवटू किल्लो.
असं काही नाहीये.
नाही तर उरबडून तरी जातो लो.
असं काहीच नाही, मी त्यातला नव्हे.
दादा,
तुम्ही ज्येष्ठ आहात, मी तुम्हाला मान सन्मान देतोय.
चेष्टा कोणी केली?
हो, ते नाही, आपण ज्येष्ठ आहात वयान.
मी काय चेष्टा केलं?
अहो, ते बोलत नाहीये.
हा, काय म्हणतो?
हो, तुमचं नाव.
हा, बरोबर.
नावच सांगा, बाकीचे जाऊ दे.
कुमार.
काय काय कुमार?
कुमार.
अजून कुमार असा लगीन किती वर्षाची? होय मग.
श्रीयुत.
हा, श्रीराज.
श्रीयुत.
हा, श्रीयुत.
उसाजी, उसाजी हंडे.
आजी, आजोबांचं नाव चांगलं आहे, उसादी.
हा हा, आता झोप जा.
ए!
काय रे तुझा?
आजोबा म्हणाले उसादी.
का? होय, उसादी.
मग उसादी नाही.
आणखी काय नको मा घोंगडी बिंगडी काय?
आजो थांब.
काय सांगतो आता खोटं.
आजोबा, खरं सांगा, आपणच म्हणालात उसादी.
काय म्हणतो?
यांना विचारणं पण चुकीचं आहे. अहो, आपणच म्हणालात उसादी.
काय म्हणतो?
लग्नाक येळ असा तुळशीच्या ऊस काय तो घेऊन जा.
आजोबांचं नाव उसादी नव्हे?
उसाजी का?
मग काय
तरी काय नाही कुसाजी उसाजी घर फोडे.
काय फोडे?
घोरपडे.
हा कुसाजी.
हा हा
वा काय नाव आहे. आशीर्वाद असू दे
असं काय करता?
आजोबा.
सरान मिरान फुलां घेऊ नको.
त्याला हात लावू नका, माझा येते.
देव पाहुणे जातो वाटतो.
आजीचा ऐका, आजीचा आदर्श घ्या.
आजीचा काय घ्या? आजीचा काय घ्या
तुमचं काम झालेलं आहे, आम्हाला आपल्याला विश्रांतीची गरज आहे.
हिला
हो विश्रांती घ्या.
तिसरा जातो खेळू
काय आजोबा तुम्ही खरोखर तुम्ही भेटलात आणि आमचं जीवन धन्य झाले खरोखर. काय तुमचा आशीर्वाद पाठीशी असू दे. तुमचं काम झालेलं आहे, आजीचं पाहतो.
काय
अगं तसं नाही,
हो बरं पुढे ना. अरे काय ते मोडून झाली
काय बोलायला सुद्धा नको.
काय म्हाताऱ्या माणसाच्या का
अगं तसं नाही.
काय आता म्हणता आता आजीचा बघताय म्हणता, आजीचा बघताय सांगता.
अगं ए ए तसं काही नाहीये.
होय काय का
अगं मला मारा एकदा, काय सांगताय घाल आजी.
हा काय हा
अहो काही नाही, अहो असं काही नाहीये आजी, तुझाही असू दे आशीर्वाद.
हा काय माझा असा सगळा घालता.
हा आजीचा आहे, आजोबांचा भेटलेला आहे आशीर्वाद.
हा हा आजोबाचं भेटलो
हा दोघांचाही आशीर्वाद.
आजा तू गावलो तो बरा आला का बरं गावला.
काही नाही तुमचं काही नाही, तुम्ही बघा आजोबा चांगले आहेत.
सकाळी इडलं काय?
हा
नाही सकाळी इडलं काय विचार.
आजी
हा
आजोबांचं असं काय होतं मध्ये?
हा
आजोबा
लांब राव त्या म्हातारा काय चिकताय धावतो.
हो तसं काही नाहीये, आपला गैरसमज होतो तसं काही नाहीये. माझी देखील आजीच आहे ती.
हा हा काय रे बाबा नातवा, माझ्या नावाचं काय?
आजी तुझ्या नावाचं काय? हो
माझं नाव किती बाया काय हल्लं? हा
हा आजोबा सांगतायत पुढे धोका आहे.
नाही म्हटलं आजीबाई काय गेले ना आता तर माका
होय आता मलाच द्या.
तू का आता तिकडे दांडो माझ्या काय काय हा माझं नाव सुशा.
ए आजी सुशा काही नाही.
धावता पेलो.
अहो काही नाही, नको, भीती वाटते.
अरे मरे
अरे अरे डोळे.
आजी बोलवते, चला.
हा हा चाललाय तुझं
आजोबा. वा,
काय आहे? काय खय जातो? तुझं नाव काय बाबा?
आ
नातवा. आता आजीबद्दल नातवा, तुझं नाव काय?
बरोबर आहे. आजी,
हा कसली करू भाजी? वाली नाही वाली नाही, मांढरा ठेवू नये.
माझं नाव सांगतोय. माझं नाव आहे, माझं नाव
हा हा
अभय खानोलकर,
बाळा परब.
आमचे मित्र अभय खानोलकर यांच्याने दिल्यानी.
हा
देव त्यांचा बरा करू दे आणि आमचाही करू दे.
होय, नमस्कार मी करतो.
काय म्हणता?
आजी नको, असू दे.
काय झाला? कसली करू? नको बा.
माझं नाव
तेच जैतला हो.
तेच जायचं रक्तपेची चिरडा वालीची भाजी आहे.
अन्य मला काही नको.
अन्न नको तुका?
ए अगं तसं नाही, अजून मला काही नको.
तर नको बा.
तुमचा आशीर्वादच मला पुरेसा आहे.
हा मग वाद घेतलं
काय?
नाही, तुका काय आशीर्वाद घेतलं बा. आता जा मरे काय
हा, आजोबा गेले. या आजोबांचं असं का होतं तेच मला कळत नाहीये.
मग आजी आता त्यांची आजोबाची आजी आहे.
हा हो बरोबर.
मग आजोबा हलतलो मग
काय तुमचं जोड आहे दोघांचं.
हा तोंडात बाहेर सख्या.
आजी का मला असं बोलतेस तू?
हा नातू म्हणा तू नातू ना ये
काय म्हणता?
मी एवढा तुमच्या सोबत प्रेमानं बोलतोय, चार शब्द प्रेमानं बोलूया का?
हा का प्रेमा घेऊन हा बोल, काय काय बोलाता?
तुला वाद करायचंय का माझ्यासोबत?
नाही नाही वाट नाही मग नको बाबा, वाटायला शिरायली आहे ढोपरात. काय वाट नको काय बघतले त्यांका डोळे आहेत ना.
आजोबा पाहत आहे हळूहळू. हो
हा कानपूर गेला.
अरे तुका ऐकाय गेला नाही तर परत गेला असं.
हो तसा काही नाही. आजी आहे ती माझी. काय सुशाजी?
होय खुश आजी. बरं खुश आजी खुश आजी ये. काय रा?
माझं नाव कर्मभोग म्हणतात मला.
हा कसलं नाव कर्म करून तो
कर्मभोग.
कसला भोग घेऊन इलो.
हा
करंडो भोग काय करंडो काय म्हणतो?
अगं कर्मभोग.
हा कर्म भोग. हा जाते घे बाबा.
हा
तुझं नाव काय म्हणतो?
आता यांना परत सांगायला हवं. कर्मभोग.
खय गेलं खय?
हा हो, माझं नाव कर्मभोग.
हा काय म्हणतो?
हा समजलं. अरे
नाव काय तुझा?
हो सांगितलं, अजून किती वेळा सांगू?
हा
कर्मभोग.
अरे कुत्रे नाही बोका.
आजोबा काही बोलू नका, अगोदरच सांगतोय मी, समजलं ना?
काय म्हणतो?
बरं बरं जातोय खय
हा, महत्वाचं बोलूया.
माटू आता परबात सांग बरे, तोच काहीतरी काय माटू आता.
ए अगं तसं नव्हे, महत्वाचं बोलूया.
हा काय लगीन बिगीन करत पोरग्या बिरग्या बघलं का?
ज्या कामासाठी मी इथवर आलोय. ए अगं तसं नाहीये, मला सांग.
हा सोरसुल्यात माझी ओळख हा. तुका काय व्हाया असत तर सांग ना, पोरग्या बघलं तर.
हे मात्र बरोबर आहे, तुझी ओळख कुठे नाही असं नाही.
हा बरोबर नाही. हा तेव्हा काय झाला?
हा मला सांग, खरं
नाही शोभल्यावर सांगते एखाद्या पोराचं.
खरं सांगायचं, खोट जर बोललीस तर लक्षात ठेव,
आता खोटं कधी सांगलंय बाबा? हा हजारात ठेवते आणि लक्षात काय ठेवता ना.
या आजोबांचा दांडा मध्ये मध्ये येतोय.
ऐकलं आणि हजारात ठेवते, लक्षात काय नाही.
हा मग ऐक आजी, मला सांग, आपण दोघं कोणत्या देवाची भक्त?
हा हा काय काय झाला?
आजी आजोबा आलेत काय?
कोणची भक्ती? कोणता येईल भक्ती? ज्ञानुक चेडू नाही भक्ती घेता तो तो थोडे काय आता.
अगं नावाची नव्हे,
अरे हडे
ए चोर ना माती या
खडे खडे विकतोय तो
होतून गेला मला वावऱ्यात.
हळू.
त्यातला मी नव्हे,
टोपात काय असं काय बघू गेलो असतो तो.
मी घाबरतोय, समजलं ना? आपल्या या दांड्याला. हा मध्ये मध्ये येतोय, बाजूला ठेवा.
हा काय म्हणतो?
खरं सांग.
सख्या हनुमंताची
होय, तुमचा ठेवा तुमच्यापाशी.
ते चिरळ ताडलो. काय म्हणतो?
आजोबांना शेवटचा विचार.
शेवट म्हणजे माझ्या म्हाताऱ्या कोण वरून झाली शेवटाच्या काय?
मी आजोबांना विचार, भक्ती बंद होणार की नाही?
मी किती विचारू? इलो का विचारू?
आजी विचार ना.
पुढे तुका तो हा काय बघते, तुका तो हा काय बघते?
अगं होय मला, अगं होय,
हडे हडे हय हा माका विचारू सांगतो
अगं होय,
हात सोडून तुका. हा माका विचार सांगतो.
ए,
हय हय.
हे काय इलो?
मी गप्प का बसतो माहितीये? कारण मी तुमच्या झोपडीपर्यंत आलोय. मला जर का मार्गात भेट.
मार्ग्यांचं काय आला?
आजी आजोबांना विचार, भक्ती बंद होणार की नाही?
हा मी नाही विचारणार.
हा
अरे त्यांना काय का घेणार नाही किती आहे?
अगं मी तुला का सांगतोय, मी त्यांना विचारतोय पण त्यांना ऐकूच येत नाही.
हो तो विचारता भक्ती करता ती बंद करतात. मग कोणची करूची आहे बाबा?
भक्ती जर का यापुढे करायची असेल, माझ्या बापाची भक्ती करा.
हा. तुझ्या पापाची?
ए, माझा बाप कर्मदेव.
काय देव? कर्मात देव बोंडू नाही रे बाबा.
ए, अगं तसं नव्हे, माझ्या बापाचं नाव कर्मदेव.
हा, कर्मदेव.
त्याची भक्ती करा.
हो, तो बापाची भक्ती करू सांगता आपल्या.
ऐकणार नाहीत काय?
हा.
काय म्हणतो?
मला सुद्धा पाहायचं आहे.
तो ह्याची भक्ती करू नको म्हणता, मारुतीची भक्ती करू नको म्हणता.
होय मेलो.
आपल्या बापाची करू सांगता.
बरोबर देव.
ए बाबा, काय इलं तसं होता नाही, काय जमणार नाही. आम्ही नाही, आम्ही मेलो तरी चला.
भक्ती बंद होणार नाही.
अजिबात नाही हो.
ए! यांना मार मार मारिलाय, पण माझं ध्येय फार वेगळं आहे. याच्यासाठी
हाय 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 हाय.
पैसो इलो तू.
काय पॅकेट मोडले?
बेकार म्हणल्यान का गावात तसं मारता मेलो.
काय म्हणतो?
आजी आजी म्हटल्या.
भाजी होई.
होय, भाजी होय का कपाळ घालू माझ्या भाजी का मारल्या मोडून घातल्या. जाऊया आता.
जावं इलो हा.
होय, जावं इलो आहे रगडू जावय.
होय, जातो खय?
आता जाऊया खंय काय ह्या मोडल्या काय ते बघूया तरी.
आवाटात जातो.
करिये करायच्या घरात जातो वैद्यांच्या. काय केलं? नाव माहित कसा असताला आमचे बुले काका. हा, दशावतारी कलाकार. काय त्याने आपलं दिला ह्या काय आपला बक्षीस ना, त्यांचा आशीर्वाद म्हणा. ह्या का बुल्या काकांतो हे आपला घेतोय आणि आपला औषध लावून.
जरा धीरे.